आज आपण बनवू आंबट चुक्याची खट्टी मिठी चटणी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आंबट चुक्याची चटणी बनवण्यासाठी मी ना शंभर ग्राम आंबट चुका घेतला आहे. पाच स्वस्त आंबट चुका. चला आता आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी मी ना अर्धी वाटी डाळ्या घेतल्या आहे. शंभर ग्राम आंबट चुका, सात आठ लसणच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर, सात आठ हिरव्या मिरच्या. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. स्वादानुसार मीठ आणि एक गूळ पावडर घेतली आहे तीन चम्मच. आता थोडंसं पाणी टाकू आणि अशी चटणी वाटी घेऊ. हे चटणी कशी होते बी झटपट आणि तोंडाला चव आणते. जसं कवा कवा आपण म्हणतो ना की तोंडाला चव नाही आहे, अशी हे चटणी बनवायची मस्त तोंडाला चव येते. याच्यामध्ये गोड, आंबट, तिखट अशी तिखी चवी आहे. आता आपण चटणीला फोडणी दे घेऊ. फोडणी द्यायसाठी दोन चम्मच तेल गरम केलं. तेल गरम झालं तर यात एक चम्मच मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली. आता जिरं टाकू. जिरं बी चांगलं तडतडलं. आता आपण अर्धा चमचा हिंग टाकू. अशी हिंगाची फोडणी दिली म्हणजे चटणीला चांगली चव येते. आता हे वाटेल चटणी टाकी घेऊ आणि चांगलं कालवू घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलवर नवे असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चांगलं कालवू घेतलं. आता झाकण ठेवू आणि एक वाफ काढी घेऊ. पा झाली आपली चटणी तयार. अशी आंबट चुक्याची चटणी तुम्ही नक्की करी पहा, लय मस्त लागते आणि होते बी लय झटपट. असं थंडीच्या दिवसात आंबट चुका भेटतो तेव्हा हे चटणी करायची. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.